नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी ऍग्रो प्रायव्हेट लिमिटेड कडून जिल्हा न्यायालयासह भारत सरकारची खोट्या कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करण्यात आली असून त्याबद्दल त्यांना ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी अनन्या ॲग्रोकेम प्रायव्हेट लिमिटेड पुणेचे डायरेक्टर शिवाजीराव देशमुख यांनी केली आहे. दरम्यान डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी ऍग्रो प्रायव्हेट लिमिटेड कडून आमच्यावर खोटी केस दाखल केल्याचं आणि त्याचा निकाल दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आमच्या बाजूने लागल्याचंही शिवाजी देशमुख यांनी पुढे बोलताना सांगितलंय. यावेळी ॲडव्होकेट शुक्राचार्य गायकवाड हेही उपस्थित होते. पाहूया.
प्रॉडक्ट आहे जर्मिनेटर, ही त्यांची प्रॉडक्टची बॉटल आहे. आमच्या कंपनीची जर्मीफास्टच्या प्रॉडक्टची बॉटल आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की दोन्ही बॉटल दिसायला सेम टू सेम बॉटल आहे. जर्मिनेटर आणि जर्मीफास्ट हे दोन्ही नावं एकच आहेत, दिसायला बॉटल सारखे आहे. डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड company Pune यांनी आमच्यावरती एक खोटी केस दाखल केली होती पुणे जिल्हा न्यायालय येथे. ती केस मागच्या वर्षी आम्ही दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला केस जिंकलेलो आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी जे सर्टिफिकेट कॉपीराईट ऑफिस दाखवलेलं होतं, ते सबमिट केलेलं होतं कॉ- जिल्हा न्यायालयामध्ये, सगळी खोटी माहिती भारत सरकारच्या ट्रेडमार्क ऑफिस आणि भारत सरकारचं दिल्लीचं कॉपीराईट ऑफिस यांना खोटी माहिती देऊन त्यांनी ते सर्टिफिकेट मिळवलं आणि ते कोर्टामध्ये त्यांनी सबमिट करून जिल्हा न्यायालयाची पण खूप मोठी फसवणूक केलेली आहे. भारत सरकारच्या कॉपीराईट ऑफिसची फसवणूक केलेली आहे, ट्रेडमार्क ऑफिसची फसवणूक केलेली आहे. त्याचसोबत त्यांनी बेहिशेबी मालमत्ता भरपूर जमवलेल्या आहेत. Income tax department, G S T department यांची मोठ्या प्रमाणामध्ये कर चोरी करून त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केलेली आहे. तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यांचे सगळे पुरावे आज आता मी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेले आहेत. तर आज जर्मिनेटर जे नाव ते स्वतः वापरतात, ते नाव त्यांचं स्वतःचं नाही आहे. ते उत्तर प्रदेशच्या सीमा जैन मॅडम म्हणून आहेत, त्यांचं नाव आहे. तर हे स्वतः बेकायदेशीर नाव वापरतात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांनी ते नाव वापरणं बंद करावं ही आमची पहिली मागणी आहे. त्यांनी ते नाव वापरलं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडून जे त्यांच्या ऑफिसचे जे एम्प्लॉई आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्याकडून खोटा परचेस दाखवून त्यांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला जे सगळी खोटी माहिती देऊन पेपर खोटी सबमिट करून जे कर चोरी केलेली आहे त्याची सगळी चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जे भारत सरकारला जे त्यांनी ट्रेडमार्क ऑफिसला आणि कॉपीराईटच्या ऑफिसला, पुणे जिल्हा न्यायालयाला जे खोटे पेपर सबमिट करून त्यांनी जे सगळा फ्रॉड केलेला आहे मोठा, त्याच्यावर त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची रीतसर मागणी आहे.